आज महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा गदारोळ माजलाय. कारण आहे शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी केलेले एक वादग्रस्त वक्तव्य. कोण म्हणतं ते भाषेचा अपमान आहे, तर कोण म्हणतं ते गैरसमज आहे. पण नक्की काय म्हटलंय त्यांनी आणि त्यांच्या एका वाक्याने महाराष्ट्र का हादरलाय, चला तर पाहूया सविस्तर. मुंबईतील एका कार्यक्रमात प्रकाश सुर्वे यांनी मंचावरून असं वक्तव्य केलं की मराठी माझी आई आहे आणि उत्तर प्रदेश भारत माझी मावशी आहे. आई मेली तरी चालेल पण मावशी मरायला नको. हे वाक्य उच्चारताना सभागृहात टाळ्यांचा आवाज झाला, पण सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळात मात्र संतापाची लाट उसळली. लोक म्हणतायत मराठी आई मेली तरी चालेल हे शब्द कुणी मराठी मनात सहज स्वीकारू शकेल का? प्रकाश सुर्वे हे एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार आहेत. अलीकडे मराठी अमराठी हा वाद परप्रांतीयांच्या मुद्द्यावरून वातावरण आधीच तापलेलं असताना हे वक्तव्य अधिकच वादग्रस्त ठरलं. त्यांच्या मते त्यांनी जे सौहार्द आणि बंधुत्व दाखवण्यासाठी हे उदाहरण दिलं, पण ते लोकांनी शब्दशः घेतलं. मग सोशल मीडियामध्ये हॅशटॅग ट्रेंड झाले, हॅशटॅग मराठी आईचा अपमान, हॅशटॅग प्रकाश सुर्वे माफी मागा. तसं प्रत्येक मराठी माणसाच्या भावनेला धक्का देणारा हे वक्तव्य असं लोकांना वाटलं. विरोधकांनी लगेचच यावर जोरदार हल्ला चढवला. मनसे गट, ठाकरे गट आणि काँग्रेस यांनी एकमुखाने निषेध व्यक्त केला. मनसेच्या नेत्यांनी थेट विचारलं, प्रकाश सुर्वे तुम्ही कोणाची मर्जी राखताय? मराठी मावळ्यांचा अपमान सहन होणार नाही. ठाकरे गटाने म्हटलं, शिंदे गटातील लोक आता महाराष्ट्र विसरतायत का? तर भाजपाकडूनही मिश्र प्रतिक्रिया आल्या. काहींनी त्यांचं समर्थन केलं तर काहींना वक्तव्य चुकीचं आणि अयोग्य म्हटलं. राजकारणात भाषेची आणि भावनेची संवेदनशीलता किती महत्वाची आहे याचं हे जिवंत उदाहरण ठरलं. जनतेत या वक्तव्याबद्दल मोठं द्वंद्व निर्माण झालं असताना काही जण म्हणतात प्रकाश सुर्वेंना बोलायचा अर्थ होता की सर्व समाज एकत्र राहावा, पण बहुसंख्य लोक म्हणतात आई मेली तरी चालेल असा शब्दप्रयोग कोणताही मराठी माणूस स्वीकारू शकत नाही. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर या वक्तव्याचे मीम्स आणि रील्स जोरात फिरतायत. लोक विचारतायत, हेच का ते शिवसेनेचं मराठी प्रेम? काही जणांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली आहे. राजकारणात अनेकदा बोलणं चुकतं, पण त्याचा शब्द निवडताना त्याची संवेदनशीलता हरवली की भावनांचा उद्रेक होतो आणि आता असंच झालं आहे. मित्रांनो, या वक्तव्याने महाराष्ट्रातील भाषिक अस्मितेचा प्रश्न पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणला आहे. भाषा, संस्कृती आणि ओळख हे केवळ राजकारणाचे विषय नाही, तर प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान आहे. नेते बोलताना शब्दांची ताकद लक्षात घेतली नाही तर त्याचा फटका संपूर्ण समाजाला बसतो. तुमचं मत काय आहे? प्रकाश सुर्वे यांनी माफी मागावी का, की त्यांनी सांगितलेला हेतू योग्य होता? कमेंटमध्ये तुमची मतं नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र.